नमस्कार. चांगले स्टॉक कसे निवडावे? बेसिकली जेव्हा आपण long term, medium term to long टर्मसाठी आपण विचार करतो की काय स्टॉक घेऊन ठेवायचे आपल्या पोर्टफोलिओमध्ये, जे आपल्याला चांगले रिटर्न्स देऊ शकतात, से की 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, लाँग टर्मसाठी, तर कसे स्टॉक निवडावे? चांगले स्टॉक, गुड स्टॉक, की बाबा आपल्याला ते चांगले पैसे देऊ शकतील, रिटर्न देऊ शकतील. नेहमी हा प्रश्न पडतो ना, त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. कुठलाही स्टॉक चूज करताना बेसिकली मी मिडियम टू लाँग टर्मचा तुम्हाला सांगतोय मी, हे कुठल्याही प्रकारचं रेकमेंडेशन नाही आहे. हे माझं मत मी तर मांडतोय, ठीक आहे. त्यामुळं माझ्या मताशी तुम्ही असाल असं काही जरुरी नाही आहे. सो 3 गोष्टी फार महत्त्वाच्या असतात कुठलाही स्टॉक चूज करण्यासाठी किंवा स्टॉक निवडण्यासाठी, चांगले स्टॉक निवडण्यासाठी. नंबर 1, कंपनीचे प्रमोटर्स कोण आहेत. म्हणजे कसं असतं की कधी कधी कंपनी चांगली असते, गुड म्हणजे नामचीन कंपनी असते, नाव मोठं आहे, सगळं चांगलं आहे, पण जर प्रमोटर्स बँकरप्ट असतील किंवा त्यांचं नाव खराब असेल तर मात्र ही धोक्याची घंटा आहे, ठीक आहे. कंपनी मीडियम ॲव्हरेज आहे, पण प्रमोटर्स चांगले नामचीन लोकं आहेत, चांगली कंपनी असू शकते ती. सो प्रमोटर्स कोण आहेत हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. दुसरं, हे जे प्रमोटर्स आहेत कंपनीचे, त्यांचा स्टेक किती आहे कंपनीमध्ये. म्हणजे बेसिकली कसं असतं याच्यामध्ये, म्हणजे समजा एखादा IPO जेव्हा आपण बघतो, IPO जेव्हा येतो, काय असतं त्याच्यामध्ये की समजा उदाहरण घेऊ आपण की 4 प्रमोटर्स आहेत कंपनीमध्ये, 4 स्टेक होल्डर आहेत, की 25-25% चौघांचा रेशो आहे असं आपण गृहीत धरू आपण इथं. तर याच्यापैकी मग कंपनीचे बोर्ड ऑफ डायरेक्टर जे आहेत, जे प्रमोटर, ते डिसाईड काय करतात की आपण चौघांचं मिळून 5-5% 20% असं आपण इश्यू काढू, IPO काढू, 20%, 5-5 5-5% चौघांची मिळून, ठीक आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला, 20% पब्लिकमध्ये शेअर्स डिस्ट्रीब्यूट होणार आहेत आणि 80%चा स्टेक जो आहे, 80%चा स्टेक जो आहे तो जे 4 प्रमोटर त्यांच्याकडे रिमेन राहणार आहे, शिल्लक राहणार आहे. तर मला सांगायचं आहे काय की समजा एखादी कंपनी अशी आहे की त्याचा स्टेक जो आहे, शेअर होल्डिंग पॅटर्न जो आहे तो थोडा मिसमॅच आहे, खूप जास्त पब्लिकली शेअर्स कंपनी वाटायला गेली चाललेली आहे किंवा वाटलेले आहेत, तर ही पण कदाचित may be or just may be धोक्याची घंटा असू शकते की प्रमोटर स्वतःकडे स्टेक ठेवत नाही आहेत, तो स्टेक मॅक्झिमम डिस्ट्रीब्यूट करतात, ही पण धोक्याची घंटा होऊ शकते. सो प्रमोटर आणि त्यांचा स्टेक हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय की प्रॉडक्ट.
कुठल्या प्रॉडक्टची कंपनी आहे ती, काय बनवते, काय कुठल्या सर्व्हिसेसमध्ये आहे किंवा काय. आता याच्यामध्ये नेमकं कसं असतं की इमर्जिंग सेक्टर्स जे आहेत ना, पॉवर सेक्टर, इन्फ्रा, IT, तुम्हाला सांगतो मी अजून असे खूप सेक्टर आहेत, FMCG, fast moving consumer durables, हे इमर्जिंग सेक्टर आहेत. ठीक आहे. मग यांच्याशी रिलेटेड बऱ्याचशा स्कीम्स गव्हर्नमेंट पण चालवत असते. तर हे बघणं फार इम्पॉर्टंट आहे की कंपनीचं प्रॉडक्ट काय आहे, पुढं फ्युचर काय आहे त्या प्रॉडक्टला. जसं की आता आपण पॉवर सेक्टरला आपण जर बघू तर पॉवर सेक्टर इमर्जिंग सेक्टर आहे. खूप पुढे अजून आता आपण बघतो आपल्या आसपास की इलेक्ट्रिक व्हेकल्स किती वाढलेले आहेत, अजून वाढणार, अजून त्या डेव्हलपमेंट होणार. So product is very important. Second term, third term <clears throat> performance. कंपनीचा परफॉर्मन्स काय सांगतो, हिस्ट्री काय सांगते, ते पण बघणं फार इम्पॉर्टंट आहे. कंपनीची बॅलन्स शीट, ठीक आहे, बॅलन्स शीट वाचणं तेवढं सोपं नसतं, बट तरीसुद्धा आपल्याला एवढं तर कळतं ना की बाबा कंपनीने परफॉर्मन्स काय दिलेलं आहे गेल्या 2 वर्षात, 4 वर्षात, 5 वर्षात, 10 वर्षात, त्यावरूनसुद्धा आपण याचा अंदाजा लावू शकतो. ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ह्या तीन गोष्टी तुम्ही थोडंसं जरा स्टडी आहे तुम्हाला, पण तीन गोष्टींचा अभ्यास करा. तीन गोष्टी कुठल्याही कंपनीला तुम्ही घ्या आणि तुम्हाला लगेच सिलेक्शन स्टॉकचं तुम्ही करू शकाल. आणि तुम्हाला अजून काय शंका असेल, काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल, कमेंट बॉक्स ओपन आहे. आणि माझी ही पद्धत आहे, तुमची काय पद्धत असेल तुम्ही टाकू शकता. तुम्हाला अजून सजेशन हवे असेल तर आम्ही देऊ. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटत राहू. Thank you, धन्यवाद.